उगवून घे.
बघ बिळ बघ केवढा मोठा, दाखव दाखव.
हम्म.
मित्रांनो खूप डेंजर असता आळंबी काढणं खूप. तर मित्रांनो आजी आमची आता आळंबीची भाजी बनवते बघा.
हम्म.
कसं कसं काय काय
मासा जा घेऊन.
घेऊन नकोय मला, तिखट मसाला ना
हा, ह्यात बी घातलाय.
त्यात पण घातला. त्यानंतर हे तुझं नाव काय? तुझं नाव सांग.
सुलो सुलोचना नारायण पाटील.
हाय नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आहे ना तो आळंबीचा व्हिडिओ आहे. म्हणजे आळंबी अजून पा भेटल्या नाहीत आम्हाला, तर आम्ही रात्रीचे आळंबी पाहायला चाललोय. रात्रीचे साडेआठ वाजले ना, साडेआठ वाजले. तर आळंबीचा म्हणजे आळंबी जर आम्हाला भेटलीत, आळंबी आम्हाला भेटली तर मी व्हिडिओ हा टाकीन. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आळंबी भेटतील असं मला वाटतंय. तर मित्रांनो कंटिन्यू राहा. Thank you. तर मित्रांनो आता आम्ही चाललो आहे आळंबी पाहायला. पाऊस थोडा कमी आहे मित्रांनो. रात्रीचे दहा वाजले मित्रांनो आणि आम्ही रोवणं बघायला आलो आहे, म्हणजेच आळंबी बघायला आलो आहे. आळंबी काय भेटत नाहीत आणि वाट पण चुकलो आहे, जंगलात आलो आहे.
इकडे असं वाटतं आपल्याला.
बरं तर मित्रांनो रात्री अक्षय शोधतोय वाट. पाऊस पण मंदावलाय. हा काय म्हणतो, भेटले?
हा काय रस्ता?
हा चालेल चला. विशाल आणि बंटी आहे माझ्याबरोबर. मच्छर पण जोरात आहे. गाडी कुठे लावली? दरमजल करता करताय ना आम्हाला आळंबी दिसले ते बघूया. आळंबी कुठे आहेत ते बघूया, काढूया. हा भेटलेत ना?
हो, हे बघा पुढे पुढे आहेत आहेत हे बघा.
आहेत तिथं. तू बॅटरी मारतोय ना ते याच्यावर येत आहे. हो भेटलं, चांगलं आहे घरी बघ.
चांगला.
हम्म नाही
हम्म. हलवून काढायचे, हलवून काढायचे.
अरे हे खराब झालंय ना? खराब आहे ना रे?
खराब आहे, खराब आहे, खराब आहे ते, खराब आहे तुला सांगतो मी.
त्यात काय नाही खराब.
आम्ही यायच्या आधीच काही कुसलेली आहेत. उगवून घे.
हो बिळ बघ केवढा मोठा, दाखव दाखव.
हम्म.
मित्रांनो खूप डेंजर असता आळंबी काढणं, खूप केअरफुली काढायला लागतात. माझ्याबरोबर सर्पमित्र आहे बंटी पाटील, त्याच्यामुळे मी बिंदास आहे. हो बंटी.
हम्म.
मित्रांनो मोबाईलची बॅटरी उतरल्यामुळे व्हिडिओ शूट करता आला नाही. आम्हाला थोडीशी आळंबी भेटली आणि आम्ही डायरेक्ट घरी गेलो. रात्री दीड वाजला होता, पाऊस पण जोरात चालू होता. आणि मी डायरेक्ट दुसऱ्या दिवशी आजीकडेच गेलो मशरूमची भाजी बनवायला. तर मित्रांनो आजी आमची आता आळंबीची भाजी बनवते बघा.
हम्म.
कसं कसं काय काय टाकणार हे, काय काय टाकणार याच्यात आता?
हा, कांदा कापून त्याला त्यालाच भाजायचा,
हम्म आणि हा आणि
कढीपत्ता त्यात टाकायचा,
हम्म
गो- जरा गोडा गोडा मसाला वा
हा
तिखटा टाकायचा, मीठ टाकायचं.
हम्म
त्याला म्हणजे आधी फोडणी चांगली द्यायची, नंतर थोडकं पाणी टाकायचं.
हम्म ही आता धुवलीस ना तू?
हा, नीट
नीट करून काय काय केला?
फडक्यान फडक्यान पुसली अशी.
धुवलीस फडक्यान काय? हा
आधी माती निघशी हवी ना, ते निघवले, नंतरही मग पाण्यात धुवली तीन चार वेळा.
हा हम्म
माता बघ कशी दिसते.
मित्रांनो ही धुवून स्वच्छ घ्यायचे असतात. त्याच्यानंतर धुवून झाल्यावर कपड्यात,
गरम पाण्यात जरा टा- टाकायची अशी आहेत मी
हा मग तू गरम पाण्यात टाकलीस, आता टाकणार.
आता टाकणार. हम्म. गरम पाण्यात.
आता मी भात लावून आलोय, त्याच्यामुळे कपडे असे आहेत. तर आजी मशरूमची भाजी बनवते समजलं म्हणून मी डायरेक्ट आलो मळीतून. माझा अवतार बघून तुम्ही टेन्शनमध्ये येऊ नका, होय ना गे?
म्हणजे आमच्याकडे येतात ते कशाला
हम्म कॅमेऱ्यात बोल, कॅमेऱ्यात घाबरू नकोस.
आमच्याकडे येतात हे
हा हा कोण आहे?
सर काय आहे त्यांचं कशाला आजी.
हा आजी आहे ना माझी, हम्म म्हणजे पाटीलवाडीतली आजी आहे.
हम्म. पाटलवाडी मक्कम.
हम्म
हम्म. नेरलं नेरलं असं बोललो, नेरले.
नेरले नेरले
कुठे आले निर्ले?
ते माझं ह्याच्या ह्याच्या खाली बनवणार. मग मला संध्याकाळी या वेळ नाही.
हा, मग आता जा घेऊन
घेऊन नकोय मला, मला नकोय ते बनवणार तर व्हिडिओ बनवायचा मला.
मग असा होय.
हम्म
माझा टाइम आहे त्याला.
टाइम आहे. मग मी संध्याकाळी येऊ, संध्याकाळी येतो.
हा
तसं ठेवू बनवायची.
अगे तू मग आता बनवणार आहेस?
आता थोडा टायमान.
थोड्या टायमा म्हणजे किती वाजता? मला भात लावायला जायचं आहे.
हा मग या.
किती वाजता येऊ?
आता काय तुम्ही भात लावून वर तो हो येणार ना?
मग तोपर्यंत तू थांबणार आहेस?
नाही, लवकर तो का बनवणार.
मग लवकर बनवणार?
हा,
संध्याकाळी काळोख पडता पडता,
त्याच्या आधीच.
त्याच्या अगोदर काळोख पडता पडता, काळोखाच्या अगोदर.
हम्म.
बरं.
ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो मी आलो आजीकडे. आता आजी आहे ना, तर मशरूमची रेसिपी कशी बनवते ते मी कोणार आहे. आजी इकडे बघ, कशी आहेस?
हम्म.
बरी आहेस ना?
हा बरे आहे.
हा हा, हे काय करते आहेस? सांगित जा.
हा ते घालतो.
हम्म, तेल घालते. इथं काय केलीस?
हा कांदा भाजतो तेलामध्ये.
हम्म हम्म ते बोल तू काय काय करतेस ते. हम्म
कांदा भाजतो तेलामध्ये, नंतर त्याला चटणी मीठ लावून फोडणीला द्यायला.
हम्म हम्म हम्म. बघा मित्रांनो, मशरूम रेसिपी गावची, कोकणातली आमच्या आजी बनवते मशरूम रेसिपी. त्याच्यात काय चटणी मीठ वगैरे टाकलीस?
हा हे झाला पण पण मी काय करणार होतो,
हा
मी बनवणार होतो, दुसरा आला होतो पण.
तोपर्यंत मी आलो. मी बोललो होतो ना बनवताना येईन म्हणून.
हा
काय पाहिजे मला सांग, मी देतो.
आलो तू.
चौकात गडबड करू नको आणि घाबरू नकोस,
नाही गडबड नाही, कशाला करू, कशाला भीतो आहे कशाला, भिया कशाला.
भिवू नकोस. हा
हे भाजच ना तेलामध्ये.
बंटी कुठे गेला?
चक्कीवर गेलाय, जळा आहे.
हम्म हम्म हम्म
हा हे निघाला, आंघोळ केला आणि गेला. आत्ताच आला तो.
हम्म.
होय.
भात लावायला गेला होता.
हो, तुम्ही गेला ना तसाच गेला तो.
हां हां
बोलवाय बोलवायला होता ना.
हां भात लावा. उद्या माझ्याकडे येणार आहे ना?
तुम्ही विचारा काय यायला आणि
हम्म हम्म.
आता काय बसलाय?
कोण विशाल?
विषय गेला काय?
हाय.
तो पण येतो.
विशाल उद्या येणार आहेस ना रे? होय म्हणतोय.
आता म्हणे होता जाऊन येऊया म्हणून तुमच्याकडनं.
हम्म तोपर्यंत मी आलो तोपर्यंत मी आलो.
माया लावला तुम्ही?
आम्ही काढलेला आज.
लावला ना?
नाही लावा ना, उद्या लावणार. मित्रांनो हे फ्राय करते हा कांदा आणि याच्यात कांद्यात काय टाकलं? कढीपत्ता नाही?
हो.
कढीपत्ता, लसूण, कांदा.
लसूण नाही टाकायचं.
लसूण नाही टाकायचं याच्यात. हां हां. मित्रांनो आजी अजून मसाला टाकला नाही.
मसाला टाकायचा.
तिखट मसाला ना?
हा, ह्यात बी घातलाय.
त्यात पण घातला. हां. त्याच्यानंतर हे मशरूम टाकायचे.
हा.
मित्रांनो मशरूमला आमच्या गावच्या भाषेत इकडे रोवणं म्हणतात, होय ना गे?
होय होय.
रोवणं म्हणतात ना त्याला?
हो.
असं हे फ्राय करायचं.
असं भाजायचं.
हम्म हम्म
काय ते?
हम्म. झाला.
हा, आता झालं. गरम पाण्यात घातली होती मगाशी मी.
हा, गरम पाण्यात घालून ती हे केली, धुवली.
हम्म. धुवली अगोदर थंड पाणी,
अगोदर थंड पाण्यानंतर गरम पाण्यात.
गरम पाणी.
हम्म
आणि मग ते धुवून चोळून बारीक चिरून अगोदर केली.
हम्म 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 हम्म
थंड पाण्यात धुवायची.
हा हा.
आधी फडक्याने काढायची पुसून माती.
हम्म हम्म.
खाते बघा.
झाला.
गरम पाणी जरा वाटतं. काय थोडी.
केवढी का असं बनवलीस ना, चांगली बनवलीस.
हा.
हा, तुझं नाव काय? तुझं नाव सांग.
सुलो सुलोचना नारायण पाटील.
नाव काय?
सुलोचना नारायण पाटील.
हम्म, हम्म, हम्म. तू नेरल्यातली नाही?
हम्म. <laughs> नेरले ती.
रेसिपी बनवली आजी. ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि
तो तो ह्या द्या टावेल ते बघा.
हम्म, हे घे.
ह्याचं द्या.
याला काय म्हणतात?
हा?
याला
हे उतराय सवराला याला.
पण त्याला म्हणतात काय गावठी भाषेत?
गावठी भाषेत टावेल नाही उतरायचं काय माणसाला पण तुमच्याच माणसाला म्हणून जमोय.
ना, भानशेरा म्हणतात. <laughs>
आम्ही आपली पहिल्यातली माणसं.
मग पहिल्यातली माणसं भानशेरा म्हणतात ना त्याला.
याला माणसाला म्हणायचं.
हा. तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ इथेच संपवतो
हा, झालं ना आता.
आणि पुन्हा एका नवीन व्हिडिओत भेटू. अ, पुढचा व्हिडिओ माझा मशरूमवरच असेल, तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा केलं नसेल तर. आता टाटा कर, bye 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 म्हणते बघा आजी.
Bye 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 bye.
हां, चालेल.